Vasai Virar Municipal Corporation Marathon, and this championship, this marathon race, they are conducted in nice manner. I think one of the best organized event by Aryans, and they are conducted very well.
नुकतीच देशातील सर्वोत्कृष्ट मॅरेथॉन स्पर्धांपैकी एक मानली जाणारी वसई विरार महानगरपालिकेची 12वी मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. या 12व्या मॅरेथॉनमध्ये रविवारी 8 डिसेंबर 2024 रोजी उच्चभ्रू खेळाडूंनी कोर्स रेकॉर्ड आणि वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी केली. या स्पर्धेमध्ये एकूण 58 लाख रुपयांची बक्षीस रक्कम देण्यात आली. ऑलिम्पिक आणि राष्ट्रीय कुल पदक विजेती साक्षी मलिक जिने 15,000 धावपटूंना या स्पर्धेमध्ये ब्रँड अँबॅसेडर म्हणून झेंडा दाखवला, ती आपली प्रतिक्रिया देताना म्हणाली, या स्पर्धेमध्ये विविध वयोगटातील स्पर्धकांचा उत्साह पाहून मी स्तब्ध झाले आहे.
हे जोरदार टाळ्या वाजवा आपण. सिनियर सिटीजन पुरुष गट आणि हे होते ते टॉप स्पर्धक. त्यामध्ये तीन मेडलिस्ट आणि बाकी जे आहे त्यावेळी त्या टॉप 10 मध्ये ही शर्यत पूर्ण केली. 1 किलोमीटर सिनियर सिटीजन पुरुषांसाठी. गोल्ड मेडल उल्का वैद्य, सिल्वर मेडल सुषमा पाटील आणि ब्रॉन्झ मेडल सुप्रिया जगताप.
अभिनंदन.
आणि तुम्ही शर्यत जर बघितली नसेल तर उल्का वैद्य ज्या वेळेला प्रथम क्रमांकावर आल्या, ज्या वेगाने उल्का मॅडम धावल्या, खरंच जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे आपण. सिनियर सिटीजन आहेत, 60 अँड अबाव, 60 आणि त्याहून जास्त, पण काय धावलंय.
त्यांना पुरस्कृत करण्यासाठी माननीय विजेंद्र पाटील साहेब आणि चेगावकर मॅडम यांना विनंती करतो, त्यांच्या हस्ते आपण पुरस्कृत करूया. आणि त्याचप्रमाणे विक्टरी एम्बसचे जयदीप कराड साहेब, आपल्याला विनंती, आपण सुद्धा कृपया पुढे यावं. त्याचप्रमाणे माजी खासदार बळीराम यादव साहेब, आपल्याला विनंती, आपण सुद्धा कृपया त्यांच्या हस्ते आपण पुरस्कृत.
तिथं गोल्ड तिकडे दिलं, गोल्ड तिकडे भाऊ यांना. अरे ते.
Running 1 kilometer distance, covered in really quick time with some great determination and spirit. Well done. Fun run. त्याचे जे विजेते आहेत ते आता आपण अनाऊन्स करूया चा विजेता. ओके, पुढे धमाल धाव, जी आपली धमाल धाव, त्यामध्ये खूप छान थीम, ऑर्गन डोनेशनची त्यांची थीम होती. वा, जोरदार टाळ्या वाजवायला. पण त्या कॉलेजसाठी एकच कोणतरी रिप्रेझेंटेटिव्ह. ओके, सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. रिद्धी विनायक कॉलेज ऑफ नर्सिंग चौथा क्रमांक पटकावला. तिसरा क्रमांक
त्यांना पुरस्कृत करण्याची विनंती. माननीय उपायुक्त सदानंद गुरव साहेब, आपल्याला विनंती आहे, त्यांच्या हस्ते आपण या संपूर्ण ग्रुपला पुरस्कृत करूया.
ओके, तिसरा क्रमांक पटकावलेला आहे Ganga River, the pride of India.
सगळ्यांनी बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. थोड्यांनी इकडे बसून घ्या, असं का इधर आइए, थोड़ा बैठ जाइए आप.
Yes, Riddhi Vinayak College of Nursing organ donation. Once you receive your award, just a gentle request to please let the other winners also enter the dais. Thank you. तिसरा क्रमांक पटकावलाय Ganga River, the pride. Thank you.
Congratulations बाबा. पुढचा नंबर.
तिसरा क्रमांक गंगा रिव्हर.
आपण यांना पुरस्कृत करूया.
गंगा रिव्हरचा ही थीम होती. दुसरा क्रमांक धमाल धाव पटकावलेला आहे. जो मेसेज होता, जी थीम होती, पर्यावरण, ट्री प्लांटेशनचा संदेश होता. त्यांनी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. ट्री प्लांटेशनची थीम, ट्री प्लांटेशन, पर्यावरण अशी त्यांची थीम आहे. त्यांनी हा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्यांचा तो मेसेज होता.
27169.
27169 त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आहे. ओके, प्रथम क्रमांक स्त्रियांवरील अत्याचार हा तो संदेश होता.
विवेक संखे साहेब, अशोक दहिवळे साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण सुद्धा.
आणि आम्हाला ते सांगतायत की नवव्यांदा ते हे पुरस्कार जिंकतायत. Well done.
अशा तऱ्हेने
हार्दिक अभिनंदन. ओके, तिसरा क्रमांक इकडे धमाल धाव पटकावलेला आहे, ज्यांचा संदेश होता संतांचे विचार. धमाल धाव तिसरा क्रमांक, संतांचे विचार ज्ञानाचे द्वार. मॅडम, हो मॅडम. येस, संतांचे विचार ज्ञानाचे द्वार यांनी हा तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. धमाल धाव.
माननीय उपायुक्त संजय जाधव साहेब आपल्याला विनंती आहे, त्यांच्या हस्ते आपण पुरस्कृत करूया. माननीय उपायुक्त संजय जाधव साहेब यांच्या हस्ते आपण पुरस्कृत करतो आहोत.
चला, जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आणि तिसरा क्रमांक पटकावलेला आहे संतांचे द्वार. मग दुसरा क्रमांक रन सांघिक या ग्रुप मध्ये पटकावलेला आहे. प्रथम क्रमांक या धमाल धाव मध्ये पटकावलेला आहे उत्कर्ष प्रायमरी मराठी मीडियम. अबला नव्हे.
माननीय प्रभारी आयुक्त रमेश मनाळे साहेब आणि त्याचप्रमाणे सन्माननीय लोकनेते हितेंद्रजी तांबोळी साहेब.
ओके, आता एक शेवटचा पुरस्कार आजच्या ह्या 12व्या एडिशनचा असतील, 21 किलोमीटर असतील, half marathon 10, 5, 3. For every marathon there was a pacer. Pace त्यांचा तो प्रयत्न असतो आणि बाकी जे स्पर्धक असतात ते त्यांचा पाठलाग करतात आणि ते टायमिंग गाठण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. 2 तासाचा हा ड्युरेशन आहे. 2 तास 15 मिनिटं हाफ मॅरेथॉनचा पेस, 4.5 तास. हे सगळे पेसर्स आहेत ज्यांच्यामुळे आपण ही शर्यत एका पर्टिक्युलर पेसवर धावतो आणि एका पर्टिक्युलर वेळेत पूर्ण करण्याचा तो आपला प्रयत्न असतो. या सगळ्या पेसर्ससाठी जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि त्याचप्रमाणे माननीय प्रभारी आयुक्त रमेश मनाळे साहेब, त्याचप्रमाणे आपले सगळे प्रमुख अतिथी जे आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण यांना पुरस्कृत करूया. सन्मानचिन्ह आपण देतो आहोत त्यांना. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजे, या स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या अपेक्षित आहे.
थोडा थोडं जरा थोडं जवळ.
माननीय आमदार स्नेहाताई दुबे पंडित, त्याचप्रमाणे माजी महापौर प्रवीण शेट्टी साहेब, नारायण म्हात्रे साहेब, माननीय संदेश जाधव साहेब या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि सन्माननीय लोकनेते माननीय रवींद्रजी ठाकूर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वसईमध्ये सुद्धा या स्पर्धेची सुरुवात झाली, हे आपल्या माहितीसाठी. यानंतर आता सन्माननीय प्रभारी आयुक्त राजेश मनाळे साहेबांना विनंती करतो, ते आपल्या समोर प्रास्ताविक मांडतील.
वसई विरार शहर महानगरपालिका व वसई कला क्रीडा महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने 12वी वसई विरार शहर महानगरपालिका आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेसाठी उपस्थित मंचावरती सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व नागरिक आणि सर्व सहकारी, या वर्षीचा 12वा ॲथलेटिक्स पर्टिक्युलरली ह्या जो मॅरेथॉनचा जो इव्हेंट होता तो अतिशय यशस्वीपणे पार पडलेला आहे. साधारणतः 13,500 स्पर्धकांनी याच्यामध्ये भाग घेतला होता. अगदी राज्य आणि परराज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रतिसाद आम्हाला मिळालेला होता. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कोविड नंतर हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला नाही, मोठ्या प्रमाणात यशस्वी स्पर्धा झाली आहे. ही स्पर्धा आमची यशस्वी होण्यासाठी आमचे सर्व सहकारी, वसई कला क्रीडा महोत्सव समितीचे सर्व सदस्य, विवा कॉलेज, सर्व आमचे पार्टनर, स्पॉन्सर आर्यन आणि सर्व पक्षांचे सर्व, म्हणजे ज्यांनी सर्वांनी हिरिरीने भाग घेतला, त्यांनी सहकार्य केला आणि नागरिकांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे आजचे दोन शब्द या कार्यक्रमाच्या धन्यवाद.
व्यासपीठावरती यावं, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. भारतासाठी त्यांना जरा जागा देऊया, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. 21 किलोमीटरसाठी अभिवादनासाठी फ्लॅग ऑफ करण्यासाठी सरोज अजय कुमारजी हे उपस्थित होते. माननीय अतिरिक्त आयुक्त संजय येरवडे साहेबांना विनंती करतो, त्यांच्या हस्ते आपण सरोज अजय कुमारजींचं स्वागत करूया. तिसऱ्या क्रमांकाकडे आपण जातो. हाफ मॅरेथॉन एलिट तृतीय क्रमांक महिला 9003 साक्षी जड्याल.
साक्षी जड्याल यांचं टायमिंग 1 तास 14 मिनिटं आणि 21 सेकंद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साक्षीसाठी. साक्षीजी.
Really well done by Sakshi Jadiyal with the bronze medal, 1 hour 14 minutes and 21 seconds.
यानंतर द्वितीय क्रमांक, सेकंड नंबर 9002 भारती.
आणि भारतीचं टायमिंग होतं 1 तास
हाफ मॅरेथॉन एलिट आता पुरुष विभाग मेन. पाचवा क्रमांक 2002 शुभम सिंधू.
हाफ आणि 13 सेकंदात हाफ मॅरेथॉनचा अंतर पूर्ण केलेला आहे. शुभम सिंधू. शुभम सिंधू.
चौथ्या क्रमांकाकडे आपण वळूया. 2019 रिंकू सिंग.
रिंकू सिंग 1 तास 4 मिनिटं आणि 7 सेकंदात हाफ मॅरेथॉनचा अंतर पूर्ण केलेला आहे. रिंकू सिंग. रिंकू सिंग क्रिकेटमध्ये पण प्रसिद्ध आहे आणि हाफ मॅरेथॉन मध्ये पण प्रसिद्ध आहे.
तृतीय क्रमांकाकडे वळूया. प्राइस 2014 दीपक कुंभार.
दीपक कुंभार 1 तास 3 मिनिटं आणि 16 सेकंद. आणि म्हणूनच आज तीनही हे जे हाफ मॅरेथॉनचे ऍथलीट्स होते, पुरुष असतील, आज आपल्याला दोन्हीमध्ये पर्सनल बेस्ट तर मिळालेच, पण विक्रम देखील आज पाहायला मिळाले. दीपक कुंभार 1 तास 3 मिनिटं आणि 16 सेकंद.
तृतीय क्रमांक दीपक कुंभार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर द्वितीय क्रमांक, सेकंड प्राइज 2005 नितीश कुमार राठवा.
नितेश कुमार राठोड 1 तास 3 मिनिटं आणि 13 सेकंदात हाफ मॅरेथॉनचं हे अंतर पूर्ण केलेलं आहे. जे टॉप 3 आहेत या तिघांच्याही नावावर हाफ मॅरेथॉन पुरुषांच्या गटातला हा विक्रम आहे.
आणि यानंतर प्रथम क्रमांक विजेता रोहित वर्मा 2013. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
1 तास 3 मिनिटं आणि 12 सेकंदात रोहित वर्मानी हाफ मॅरेथॉनचं हे अंतर पूर्ण केलेलं आहे. रोहित वर्मा, नितेश कुमार राठवा आणि दीपक कुमार या तिघांच्याही नावावर या हाफ मॅरेथॉनचा विक्रम.
माननीय प्रभारी आयुक्त रमेश मनाळे साहेब, आपल्याला विनंती करतो, आपल्या हस्ते पुरस्कृत करूया या तिन्ही विजेत्यांना. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माजी खासदार बळीराम जाधव साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण सुद्धा आपल्या हस्ते सुद्धा आपण पुरस्कृत करतो आहोत. माजी विरोधी पक्षनेता विनायक निकम साहेब, आपल्याला विनंती करतो, त्यांच्या हस्ते सुद्धा आपण पुरस्कृत करूया. एवढा रेकॉर्ड त्यांनी प्रस्थापित केलेला आहे, त्यामुळे एवढ्या जोरदार टाळ्या सुद्धा आपल्याकडनं आल्या पाहिजे.
खरंच या तिघांसाठी आपण जोरदार टाळ्या. त्या दिवशी आपल्याला कमीत कमी 3 ते 4 विक्रम पाहायला मिळाले, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण आजच्या दिवसासाठी वाजवला पाहिजे. पाचव्या क्रमांकावर
अमित रमेश पाटील.
अमित रमेश पाटील हे जे अंतर होतं 42.195 किलोमीटरचं, 2 तास 25 मिनिटं आणि 13 सेकंदात पूर्ण केलं. जोरदार टाळ्या अमित पाटील यांच्यासाठी.
चौथा क्रमांक धनवंत प्रल्हाद रामसिंग. यानंतर तृतीय क्रमांक मोहित राठोड. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मोहितसाठी.
मोहित राठोडने देखील विजेतेपद याआधी पटकावलेलं आहे, पण इथे 2 मिनिटं, 2 तास 19 मिनिटं आणि 6 सेकंदात ही शर्यत पूर्ण केली. 2 hours 19 minutes and 6 seconds the timing for Mohit Rathod. टाळ्या वाजवूया,
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या आपल्याकडून अपेक्षित आहे. यानंतर द्वितीय क्रमांक, सेकंड प्राइज, प्रदीप सिंग चौधरी. अभिनंदन, जोरदार टाळ्या प्रदीप सिंगसाठी.
प्रदीप सिंग चौधरींनी या 42.195 किलोमीटरचं अंतर पूर्ण केलं 2 तास 18 मिनिटं आणि 24 सेकंदात. Can I have a big round of applause for Pradeep Singh Chaudhari?
आणि यानंतर प्रथम क्रमांक विजेता मॅरेथॉन एलिट कालिदास हिरवे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कालिदास हिरवे आणि प्रदीप सिंग चौधरी मध्ये केवळ 5 सेकंदांचं अंतर होतं, 5 सेकंदांचं अंतर, पण गोल्ड मेडल पटकावलेलं आहे. 2 तास 18 मिनिटं आणि 19 सेकंदात कालिदास हिरवे. 5 सेकंदाचा फरक होता गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल मध्ये. केवळ जोरदार टाळ्या वाजवूया.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पदकांसोबतच तृतीय क्रमांकासाठी 1 लाख, द्वितीय क्रमांकासाठी 1 लाख आणि प्रथम क्रमांकासाठी 3 लाख असं पारितोषिक आहे. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित.
माननीय अतिरिक्त आयुक्त संजय मोरे साहेब, आपल्याला विनंती करतो, आपल्या हस्ते आधी पारितोषिक देऊया. चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक धनवत प्रल्हाद रामसिंग यांना आपण पुरस्कृत करावं अशी विनंती आहे.
यानंतर सन्माननीय लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर साहेब यांना विनंती करतो, त्यांच्या हस्ते आपण प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रदान करावं अशी विनंती आहे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक कालिदास हिरवे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पदक आणि त्याचप्रमाणे 3 लाख रुपयाचा आपण पारितोषिक त्यांना देतोय. जोरदार टाळ्या. उपस्थित सगळे जे मान्यवर आहेत त्यांना विनंती आहे, समूह छायाचित्रासाठी आपण सगळ्यांनी कृपया पुढे यायचंय. एक ग्रुप फोटो.
Print as well as broadcast आणि सोशल मीडिया साठी हे छायाचित्र आपल्याला अपेक्षित आहे.
हे मॅरेथॉनचे आपले विनर्स आहेत. जोरदार टाळ्या आपण वाजवूया या सगळ्या विनर्ससाठी. Vasai Virar Municipal Corporation Marathon 2024, gold medal Kalidas Dubey, silver medal Pradeep Singh Chaudhari आणि ब्रॉन्झ मेडल मोहित राठोड. चौथा आलाय धनवत प्रल्हाद रामसिंग आणि पाचव्या क्रमांकावर अमित पाटील. जोरदार टाळ्या या मॅरेथॉनच्या विजेत्यांसाठी आपण वाजवायला पाहिजे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल मध्ये केवळ 5 सेकंदांचं अंतर होतं आणि हेच आपल्याला सांगतं की वेळ आणि त्याचबरोबर प्रत्येक सेकंद हा किती महत्वाचा असतो. आणि ते सुद्धा अंतर किती होतं? हे सातारपूरचे आहेत ते 1 किलोमीटरचं सिनियर ग्रुप मध्ये 60 वर्ष आणि त्याहून अधिक असे सिटीजनचे रेस जी होती ती या पुरुषांची. 9 विनर्स आहेत सिनियर सिटीजनचे. त्या सगळ्यांना मी एकत्र बोलवेन आणि तीन तीन.
झाले? इकडे समोर लक्ष द्या, रेडी? ओके.
I am Cecily Pearly Alex from Cochin, representing Athletic Federation of India as technical delegate for the Vasai Virar Municipal Corporation Marathon. And this championship, this marathon race, they are conducted in nice manner. I think one of the best organized event by Aryans, and they are conducted very well. Thank you.